इतक्या लवकर तापमान गेले 11 वाजायच्या टायमाला, तर अजून खूप असा टाईम लांब आहे. 2च्या आसपास दुपारच्या असं फुल तापमान होते त्यावेळेस. तर आपली आणि मित्रांनो अशी मदत होऊन तुम्ही एक कांशी थाळी मसाज आपल्या पायाचा आहे तर पायाचा जी मसाज करते, तर अशी जर तुमच्याकडं मशीन असेल कुठं किंवा जर कोणी करीत असेल तर त्यांच्याकडून मसाज पण करून घ्या. त्याच्यामुळं करून बघा, तर तिथं जाऊन तुम्ही आपल्या शरीरातील उष्णता काढू शकता. एक 50-60 रुपये फी असेल तर तेवढं तुम्ही केलं तर तुमच्या शरीरातील उष्णता कमी होते. तुम्हाला उष्णता जास्त पडली तर तुम्ही सकाळ संध्याकाळच फिरा, दिवसभर तुम्ही घराच्या बाहेर निघू नका. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. मित्रांनो, उष्माघात usnetechi lat चालू झाली आपल्या इकडं. तर ह्या 2-4 दिवसामध्ये 55 अंश सेल्सिअस इतकं तापमान जाणार आहे. वारं पण सुटलं आहे, परंतु दुपारच्या वेळेमध्ये 55च्या आसपास तापमान जाण्याची शक्यता आहे. ह्याच्यामध्ये काय काय काळजी घ्यायची तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुमच्या इकडं किती ऊन पडलं आहे, किती अंश पडायला आहे हे पण सांगा आणि आपल्याला कमेंट करा की तुमच्या इकडं असं जीवितहानी कोणाची झाली का. तर आमच्या इकडं तर झाली, तर त्याच्याबद्दल सांगणार आहे की आपल्या डोक्यामध्ये क्लिक झालं की बाबा ही माहिती थोडीशी आपल्या शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ काढायला तर कोणची कोणची काळजी घेतली पाहिजे आणि केव्हा फिरलं पाहिजे बाहेर आणि केव्हा कोणती काळजी घेतली पाहिजे. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडणार तुम्हाला व्हिडिओ तर नक्कीच बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो बघू शकता मी इकडे बसलो बघा, आपले झाड आहेत आपल्या कोट्याच्या पाठीमागं आंब्याचे. तर आज आपलं काम बंद आहे, कारण उष्णतेची लाट आली आणि आज किती सणामुळं पण आपलं काम थोडंसं बंद ठेवलं आहे आणि सावलीला काम आहे, त्याच्यामुळे आपल्याला सध्या तर काही वाटत नाही. परंतु उष्णतेची लाट इतकी पसरा म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ऊन पडायला लागले की त्याच्यामध्ये जीवितहानी हे सगळं व्हायला लागलं. म्हणजे आमच्या गावामध्ये एक असंच कार्यक्रम होता कुठंतरी, एक महिला त्या कार्यक्रमामध्ये गेली, तिच्या अंगामध्ये आलं समजा म्हणायचं देवाच्या ठिकाणी कार्यक्रमाला गेल्यानंतर, आणि घरी येऊन पाणी पिली किंवा जेवण केलं असं काहीतरी झालं असं आमच्या ऐकण्यामध्ये आलं. तर जागेवर पुन्हा उलट्या होणं असं काहीतरी होऊन एक महिलाचा आमच्या गावामधील एक दुर्दैवी मृत्यू झाला मित्रांनो. तर असं कोणाचंच होऊ नये मित्रांनो, लहान लहान लेकरं आहेत त्यांचे, तर खूप असं वाईट वाटतंय बरं का. परंतु आता त्याला इलाज नाही, कारण होणारी गोष्ट होणार. आणि पण त्याच्यामध्ये कसं आहे, आपण काळजी जर घेतली तर त्याच्यामध्ये फरक पडण्याची शक्यता जास्त असते. तर चला तुम्हाला मी सांगतो. तर बघा आपण इकडं हे असं केलं आहे, हे बघा चवाळं लावलं आहे असं, आणि आपण सावलीला आहे आणि सावलीला आहे का लिंबाची सावली आहे, आणि सावलीला असूनसुद्धा हे बघू शकता आपण असं पाठीमागे इकडे दिसतंय तुम्हाला, तर असं चवाळं लावून घेतलं आहे. इकडं बघू शकता हे वरी आपल्या ही जांभळ आहे आणि इतक्या ह्याच्यामध्ये आपलं इथं बाज टाकून बसलो आहे सावलीला. तर जिथं जास्त सावली, जिथं गारवा जास्त त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पण बसा, कारण उष्णतेची लाट इतकी आहे की आता सध्याला 11 वाजली, तर 11 वाजताचा व्हिडिओ शूट करण्याचा टाईम आहे माझा. आता सध्याला व्हिडिओ शूट करता वेळेस आता 11 वाजले आहेत आपल्या मोबाईलमध्ये. तर मित्रांनो, ह्या टायमाला सुद्धा आपल्या डोळ्यामध्ये असं पोळायला लागले, इतकी उष्णता जास्त आहे मित्रांनो. तर सध्याला 38-40च्या आसपास आहे इथं, आताच मी चेक केलं आहे, तर तुम्हाला मी साईडला पण दाखवतो. तर बघू शकता तुम्ही इकडं. तर 38-40च्या आसपास आपलं अंश सेल्सिअस असं तापमान आहे. तर मित्रांनो, इतकं तापमान वाढून म्हणजे 11 वाजता इतकं तापमान वाढले, तर अजून 12, 1, 2, 2च्या टायमाला आपल्याला फुल तापमान असते मित्रांनो. आणि मित्रांनो, 2 वाजल्याच्या नंतर ओली ओली 3-4 वाजेपर्यंत पण जास्त तापमान असते. 4च्या नंतर थोडंसं हळूहळू हळूहळू कमी होतं तापमान. आणि सकाळच्या वेळेस पण एक 8-9 वाजेपर्यंत तेवढं नसते, परंतु 9 वाजल्यापासून जी पार 3-4 वाजेपर्यंत फुल तापमान असते मित्रांनो. आणि उन्हाळा आहे जास्त, आता मे महिना चालू झालेला आहे आणि मे महिन्यामध्ये तर अक्षरशः असं सर्वात जास्त तापमान असते, परंतु उष्णतेची लाट आल्यामुळं आता हे तापमान आपलं 30च्या आसपास असते, ते तापमान आता 45-55च्या आसपास जाण्याची शक्यता आहे असं जे सल्लागार आहेत त्यांनी दर्शवलेलं आहे मित्रांनो. सध्या 40च्या आसपास तर आपलं इतक्या लवकर तापमान गेले 11 वाजायच्या टायमाला, तर अजून खूप असा टाईम लांब आहे. 2च्या आसपास दुपारच्या असं फुल तापमान होतं, त्यावेळेस तर आपले असे डोळे पाण्यानं धुवाची जी आपल्याला कसं पाण्यानं धुवा वाटते त्यावेळेस असे डोळे आणि आंघोळसुद्धा करा वाटते. ACमध्ये जे माणसं बसते त्यांना तेवढं जाणवणार नाही मित्रांनो, कारण AC एकदम गार करते माणसाला, सगळी बॉडी गार होते. तर मित्रांनो, ज्याला कोणाला जर AC असेल तर जास्त ACचा वापर करा आणि उन्हाच्या टायमिंगला बाहेर निघू नका. उन्हाच्या टायमिंगमध्ये गाड्यामध्ये आपल्या पेट्रोल डिझेल हे भरू नका. सकाळी आणि सायंकाळी ह्या टायमिंगमध्ये आपल्या गाड्यामध्ये सुद्धा डिझेल पेट्रोल असं भरा. आणि CNGवाल्याने तर दुपारच्या वेळेस गाड्याच बाहेर काढून येत, अशी माझी तर एक ही अपेक्षा आहे तुमच्याकडून सगळ्याकडून, ज्याच्याकडं CNGच्या गाड्या असतील त्यांच्याकडं. तर मित्रांनो, कारण CNG gas भरला जातो, CNGमध्ये गॅस असतो, आपल्या घरचा गॅस असतो त्याप्रमाणे. तर मित्रांनो, गॅस जास्त उष्णता असल्यामुळं त्याला जास्त पेट धरण्याची शक्यता असते, मग स्फोट होणे किंवा गाडीला आग लागणे असे भरपूर प्रकार होतात. पेट्रोलचं सुद्धा तसंच आहे मित्रांनो, परंतु गॅसला जास्त प्रमाण असतं. गॅसच्या गाड्या तर उन्हामध्ये चालूच नाही असं मला तर वाटतं. आपल्याकडं तर गाडी नाही, परंतु ज्याच्याकडं गाड्या आहेत त्यांच्यासाठी हे आपली सूचना आपल्याला जी वाटते ते आपण तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पोहोचण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आता उष्णतेची लाट आहे सध्या, आपल्या शरीराचं तापमान इतकं वाढलेलं आहे की अक्षरशः ताप ज्यावेळेस येते आपल्याला त्यावेळेस जितकं तापमान असतं आपल्या शरीराचं तितकं तापमान सकाळच्या ह्या वेळेस आता 11च्या टायमिंगला आपलं ते शरीराचं तापमान तितकं झालं आहे मित्रांनो. तुम्ही माझे डोळेसुद्धा बघू शकता, इतकेही झाले की मला असं जास्त वेळ म्हणजे हे सुद्धा करता येत नाही. तर इतकं तापमान झालं आहे मित्रांनो, कारण भरपूर असं तापमान आहे आणि इतकं सावलीला असूनसुद्धा तर इतकं तापमान आहे मित्रांनो. काम होतं ती मी सकाळ सकाळ करून घेतलं आहे ना, आता सध्याला आराम बसलो एक सावलीला. तुम्ही बघू शकता हे आपलं सावली केलेली अशी. तर मित्रांनो सांगण्याचा मुद्दा एवढाच की बाबा की जे जे फिरण्याचं जे प्रवास करणार आहेत त्यांनी सकाळ 10च्या अगोदर तुमच्या प्रवासाच्या सुरुवाताला म्हणजे प्रवासाला सुरुवात करून 10च्या अगोदर आपण त्या ठिकाणी पोहोचो. ह्या टायमिंगमध्ये तुम्ही घरी येऊन निघा, सकाळ सकाळी निघा, 10च्या अगोदर आपल्या स्टॉपला तिथं पोहोचा ह्या अंदाजामध्ये निघा. आणि तिकडून पुन्हा परत येताना 4च्या नंतर 5च्या नंतर पुन्हा थोडासा अंधार का पडेना पण त्या टायमिंगमध्ये तिकडून निघा, म्हणजेच आपलं उन्हाचा टायमिंग हा चुकल्या जाईल. आणि होईल तेवढं थंड गार आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स ह्या सगळं घ्या, जेणेकरून तुम्हाला शरीरामधील उष्णता कमी करण्यामध्ये मदत होईल काही ना काही. आणि मित्रांनो अशी मदत होऊन तुम्ही एक कांशी थाळी मसाज आपल्या पायाचा आहे तर पायाचा जी मसाज करते, तर अशी जर तुमच्याकडं मशीन असेल कुठं किंवा जर कोणी करीत असेल तर त्यांच्याकडून मसाज पण करून घ्या, त्याच्यामुळं आपल्या शरीरातील उष्णताही कमी होते. तर मित्रांनो आमच्या इकडं तर नाही, तर आपलं एक काश्याचं जी भांडं असते समजा कोणाच्या इथं जर असेल तर काशाच्या भांड्यानं आपल्या पायाला तेल लावून असं दाबून मसाज जर केला तर आपल्या शरीरातील उष्णता निघून जाणे हे काम त्या मसाजनं होतं आहे. तर मित्रांनो आमच्या इकडं तर सध्या कुठं इथं तसं मसाज सेंटर नाही कांशी थाळीचं, तर तुमच्याकडं जर कुठं असेल सर्च करून बघा, तर तिथं जाऊन तुम्ही आपल्या शरीरातील उष्णता काढू शकता. एक 50-60 रुपये फी असेल तर तेवढं तुम्ही केलं तर तुमच्या शरीरातील उष्णता कमी होते, तुम्हाला डोळ्याची जळजळ व नंतर शरीरातील जे टॉक्सिक हे असते उष्णतासारख्या जे आणि बाकीचे जे काही आजार असतील तर ते पण कमी होतात. म्हणजेच असं पोटदुखी किंवा चमकणे, चाळी दुखणे, अंगदुखी, गुडघेदुखी, नंतर टाचदुखी असं किंवा शरीरामध्ये जर कोणते दुसरे आजार असतील तर ते सुद्धा कमी होण्यामध्ये त्याचा जे एकदम महत्त्वाचा रोल आहे मित्रांनो. डोळ्यामध्ये जर जास्त दिसत नसेल, चष्मा लागलेला असेल तर त्याचा पण नंबर कमी होऊन तुमचा चष्मा घालायची गरज नाही तुम्हाला. तर असे भरपूर असं त्याचे फायदे आहेत मित्रांनो. तर तुमच्याकडं जर असेल काशी थाळीचा मसाज सेंटर जर कुठं किंवा जर कोणी करीत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून मसाज करून घ्या. आणि टाचा दुखत असतील किंवा असं भरपूर असे आजार आहेत ते कमी होते तर त्याची माहिती मी संपूर्ण घेतली, परंतु आमच्याकडं नाही तर आपलं काचेचं जे भांडं आहे घरी तर त्याच्यानंच तुम्ही केली तरी पण चालतं आहे. फक्त एक आपलं तूप किंवा आपलं खोबऱ्याचं तेल एवढं घालून आपण मसाज करायचा आहे. कारण काय मित्रांनो की बरीच आजार असे आहेत की त्याला एक खोबऱ्याचं तेल जमत नाही आणि बरेच आजार असे आहेत की त्याला दुसरं म्हणजे व्यतिरिक्त काय जमत नाही. तर जास्तीत जास्त तुम्ही गावरान घरच्या गाईच्या तुपाचा जर वापर केला तर सर्वोत्तम ते राहते. कारण खोबऱ्याचं तेल पण वापरायची मग नंतर गरज नाही. एक चमच्याभर जर झालं तर तुमच्या दोन्ही पायाचा मसाज होऊन जाते मित्रांनो. एक तुपाचं एवढं महत्त्व आहे मित्रांनो की तुपानं सगळे आजार एकदम कमी होण्याचे जे प्रमाण आहे ते जास्त असते तुपामध्ये. तर त्याच्यामुळं तुपानं जर कांशी थाळीचा मसाज केला पायाला, तळपायाच्या, तर तुमच्या सर्व आजारावर जवळजवळ पित्ता बराबर ते पार चांगल्या मेंदूच्या आजारापर्यंतसुद्धा इतके आजार त्या काशी थाळी मसाजनं तुमचे एकदम पूर्णपणे बरे होतात मित्रांनो. तर आपल्याला जेवढं माहिती होतं तेवढं मीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही उष्णता जास्त पडली तर तुम्ही सकाळ संध्याकाळच फिरा, दिवसभर तुम्ही घराच्या बाहेर निघू नका, होईल तेवढं थंड पेय प्या. तर एवढंच होती आजची माहिती. तर माहिती कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा आपल्याला, आणि तुम्हाला अजून कोणची माहिती पाहिजे असेल ते पण कमेंट करून सांगा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी आणि आपली उष्णतामुळं काळजी घ्या, थंड पेय प्या, गार कुल्फी, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम असं खा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.